नमस्कार प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. काही दिवसापूर्वीच दिघा येथील यादवनगरमध्ये एक अकरा वर्षीय बालकाचा शॉक लागून ट्रान्सफरला मृत्यू झाला होता. याचं एक ताजं उत्तम उदाहरण असतानाच काही दिवसापासून दिवसापूर्वीच आपण इथलं आपण बातमी दाखवली होती की इथलं आपण आता सध्याला आहोत आंबेडकर नगरमध्ये दिघ्यामधील. तिथं पाहताय आपण की कशा पद्धतीने हा जो ट्रान्सफर आहे याच्या पाठीमागची भीत पडलेली आहे. लहान लहान मुलं इथे खेळताना दिसत आहेत. पहा, लहान लहान मुलं कधी पण इकडे येऊ शकतात, त्या मुलांना काही समजत नाही आहे. परंतु अशा प्रकारे जे उघडा आहे पूर्ण पाहू शकता, यांची भीत वगैरे पूर्ण तुटलेली आहे. आपण काही स्थानिक नागरिकांच्या इथल्या समस्या काय ते आपण ऐकून घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
अ, माझं नाव मोहन चोरमले. या ठिकाणी जी हे बघताय एम एस सी बीचं जे पोलचं आहे, या ठिकाणी हे खूप व्यवस्थ अवस्था त्याची खूप खराब आहे. कारण लहान मुलं इकडून खेळतात आणि ते या ठिकाणी त्यांचा वावर आहे, सारखं शाळेमध्ये येणं जाणं त्यांचं असतं. त्याच्यामुळे ज्या बाहेर कुठे जे त्यावेळेस जी घटना घडलेली आहे तशी घटना आपल्या इकडं घडू नये त्यासाठी भाऊनी हा जो मुद्दा उचललेला आहे तो प्रामाणिकपणे चांगल्या प्रकारचा मुद्दा आहे. तो मुद्दा व्यवस्थित व्हावा आणि जे भिंत आहे ती पूर्णपणे बांधून व्यवस्थित मिळावी हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही इथलं स्थानिक आहोत.
वेळोवेळी संतोष केदारे भाऊ प्रत्येक नागरिकांसाठी काम करत असतात. जेव्हा यादवनगरमध्ये अशी घटना घडलेली आहे त्यावेळी आपण जिथे स्थानिक स्थानिक पातळीवर राहतो त्या ठिकाणीही कोणती अशी घटना होऊ नये त्यामुळे संघर्ष करत आहेत संतोषभाऊ केदारे, त्यांच्याबरोबर आपण ठामपणे उभं राहू याची मी ग्वाही देतो.
या ठिकाणी सर्वप्रथम जे भिंत पडलेली आहे ट्रान्सफॉर्मची, ही वर्षे दीड वर्षे सामाजिक कार्यकर्ते म्हणून किंवा नागरिक म्हणून आम्ही बरीचशी मागणी केली, पण याच्यावरती पालिका आणि एम एस सी बी याच्यावरती दुर्लक्ष केलं. ही भिंत लवकरात लवकर व्हावं ही आमची सर्वांची मागणी आहे, नाही तर आम्ही आंदोलन करूया.